Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी अतुल सोनकांबळे. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे दोनवी जयंती उत्साहात साजरी. जालना जिल्हा प्रतिनिधी संतोष कांबळे. गोंदी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे दोनवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रवक्ते म्हणून विजय जाधव तर तसेच अध्यक्ष म्हणून एन जी जाधव यांची अध्यक्षतेखाली यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने उपस्थित उपस्थिती म्हणून गावचे सरपंच सोमनाथ गव्हाणे, सुप्रसिद्ध कीर्तनकार राजेंद्र महाराज व गावातील सर्व वरिष्ठ व युवक तरुण मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट शेळके यांनी केले, तर विजय जाधव यांनी आपल्या प्रमुख भाषणामध्ये लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याची चिकित्सा व समीक्षा आपणच साहित्यातून साहित्यिक म्हणून केली पाहिजे असे सांगितले. तर एन जी जाधव सर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये लोकशाहीर आण्णाभाऊ साठे हे विज्ञानवादाची शिकवण आपल्या साहित्यातून देत असतात असे सांगितले. तसेच या कार्यक्रमानिमित्त गणेश जाधव, लेखक प्राध्यापक किशोर दाभाडे यांचेही मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक मनीष नरोडे यांनी केले, तर आभार कुमार गुडेकर यांनी केले. जालना जिल्हा प्रतिनिधी संतोष कांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.